अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचा हा व्हिडिओ परत एकदा मल्हारी सप्तशतीच्या पारायणाबद्दल मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. तर बरेचसे काही गोष्टी होत्या की मला असं वाटलं की ह्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला हवी असतील किंवा ह्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर का पडली असतील तर तुम्हाला एक छोट्याशा व्हिडिओमध्ये ह्याबद्दलची माहिती सांगावी. तर झटपट तुम्हाला मी ह्याबद्दलच्या गोष्टी सांगते, कारण मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी मी क्लिअर केल्या आहे, पण त्यानुसार जरी तुम्हाला तो प्रश्न पडला असेल तर मी नक्कीच तुम्हाला सांगते. बघा, ही जी मल्हारी सप्तशतीचा तुम्हाला जो पाठ करायचा आहे किंवा उद्या षडरात्रोत्सव सुरुवात होत आहे देवदिवाळीपासून तर चंपाषष्ठीपर्यंत, तर जी पूजाविधी आहे, जी घटस्थापना आहे, हे आपल्याला नवरात्रात आपण देवीची जसे करतो तशीच करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला कुळाचार कुळधर्म करून आपल्याला जी आरती वगैरे करून आपल्याला सगळी जी विधी आहे ती पूर्ण करायची आहे. आणि त्यानंतर आरती झाल्यावर तुम्हाला जसा वेळ भेटेल तेव्हा दिवसातनं तुम्हाला हा मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा आहे. याबद्दलचे जे नियम आहेत त्या नियम तुम्हाला काही अवघड नाहीये. फक्त उद्यापासून म्हणजे आता आपल्याला माहिती आहे की मार्गशीर्ष महिना सुरुवात होतोय, म्हणजे मार्गशीर्ष महिना हा सणांचा महिना असतो, कारण यामध्ये चंपाषष्ठी असते, दत्त जयंती असते, पारायण करतो आपण, भरपूर काही गोष्टी करतो. त्यामुळे ह्या सप्तशती पाठाच्या वेळेस तुम्हाला एक गोष्टींची काळजी घ्यायची आहे की तुम्हाला जर का संकल्पयुक्त तुमचं जर का हे पारायण असेल की तुम्ही पहिल्या दिवशी जर का म्हणाले असेल की मी हे आजपासनं 5 दिवस सलग करणार आहात, तर जर का ते तुमचं संकल्पयुक्त असेल तर तुम्हाला काही गोष्टींचं पालन करावं लागेल. तुम्हाला मांसाहार वर्ज्य करावं लागेल, तुम्हाला परान्न वर्ज्य करावं लागेल आणि त्याचबरोबर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. तुम्हाला अगदी आपण सकाळी सतरंजीवर जसं झोपतो तसंच, म्हणजे आपण देवीच्या वेळेस जशा सगळ्या गोष्टी करतो, नवरात्राच्या वेळेस जशा सगळ्या गोष्टी पाळतो तसंच करायचं आहे. बरेचसे जण 5 दिवसाचा किंवा 6 दिवसाचा उपवास सुद्धा धरतात, तर त्या पद्धतीने उपवास धरून तुम्ही हे जे आहे 6 दिवसाचा जो षडरात्रोत्सव आहे तो नक्कीच साजरा करू शकता. आपण जसे आपल्या कुळदेवीसाठी सगळ्या ज्या गोष्टी करतो तसंच आपल्याला कुळदेवतासाठी सुद्धा करायचं आहे आणि ते केल्याने आपल्याला भरपूर फायदे होतात. आपल्या कुटुंबात सदैव आनंद राहतो आणि त्याचबरोबर आपल्याला ह्याचे फायदे दिसून येतात, कारण वर्षातनं एकदा तरी कुळधर्म, कुळाचार आणि कुळदेवताचे किंवा देवीचे आपल्याला त्यांचे जे आहे त्यांची पूजाविधी, त्यांची उपासना ही वर्षभरात एकदा तरी झाली पाहिजे. आणि घरात पूजा पाठ, उपासना ह्या गोष्टी सतत राहिल्या आणि तुमच्या घरात सुद्धा आनंदमयी वातावरण राहतं, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याच नंतर तुम्हाला हे 6 दिवस जे तुम्ही घट बसवणार आहात त्यामध्ये तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. तो अखंड दिवा दगडी असू शकतो किंवा पितळी असू शकतो किंवा समई असू शकते. तर त्यामध्ये तुम्हाला दोन्ही वात एकत्र करून एक लांबशी वात घ्यायची आहे, जी वात अखंड 5 ते 6 दिवस चंपाषष्ठीपर्यंत चालणार आहे. आणि त्याबरोबर तुम्हाला रोज तेलाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावला तर नक्कीच खरंच चांगला आहे, कारण देवासाठी शक्यतो तिळाच्या तेलाचा दिवा लावला जातो, त्यामुळे तुम्ही तिळाचं तेल वापरलं तरीही चालेल. त्याचबरोबर रोजच्या रोज गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा सुद्धा लावा, कारण त्याने सुद्धा आपल्या घरात पॉझिटिव्हिटी राहते. आणि त्याचबरोबर आपल्याला रोज आता मार्गशीर्ष महिना आहे तर लक्ष्मीची सेवा करायची आहे, तर लक्ष्मी सुद्धा आपल्या घरात अखंड राहते, तर ही गोष्ट सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा जणांना प्रश्न होते की हा जो सप्तशतीचा पाठ आहे तो महिलांनी केला तर चालेल का? तर हो, हा पाठ कुठल्याही व्यक्तीने केला तर चालतो. इथे महिला, पुरुष, मुली, मुलं, त्याचबरोबर विधवा स्त्री असू दे किंवा कोणीही असू दे किंवा वयस्कर माणसं असू दे, जे हे पाठ करू शकता, वाचू शकता, त्यानुसार तुम्हाला हे करायला हवे. असं म्हटलं गेलेलं आहे की ह्याची 5 किंवा 22 पारायणे करायचे असतात, तर तुम्हाला शक्य झाले 6 दिवसात तर 22 पारायणे करा, म्हणजे 22 पाठ करा, नाहीतर 5 केले. शक्यतो मिनिमम जे आहे ह्याच्यामध्ये 5 सांगितले आहेत, तुम्ही 5 नक्की करा. रोज एक पाठ जरी केला तरी भरपूर झालं. एक पाठाला तुम्हाला जनरली 1 तास म्हणजे 1 तास तर लागतोच, त्यानुसार तुम्हाला एक पाठ करून आरती करून तुम्हाला रोजची जी सेवा आहे ती पूर्ण करायची आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या आहे. नियम आणि अटी सुद्धा मी तुम्हाला सांगितल्या की तुम्हाला जर का 5 दिवस उपवास असेल तर तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी करायच्या आहे, म्हणजे अगदी कडकपणे पद्धतीने पाळायचे आहे. परान्न खायचं नाहीये, नॉनव्हेज तुम्हाला खायचं नाहीये, मांसाहार करायचा नाहीये, त्याचबरोबर सतरंजीवर झोपायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि त्याचबरोबर रोजच्या रोज तुम्हाला हा पाठ सुद्धा वाचायचा आहे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहे या. आता तुम्हाला माहिती आहे चंपाषष्ठी म्हणजे आपण ह्याला वांगी सट सुद्धा म्हणतो. वांगी सट म्हणजे काय, तर वांगी सट म्हणजे चंपाषष्ठीपासून जे नवीन वांगे यायला लागतात तेव्हापासून ते नवीन वांगे आणि नवीन कांदा आणि नवीन लसूण, जे कांद्याची पात लसणाची पात जी येते तेव्हा आपण चंपाषष्ठीपासून खातो. तर त्यामुळे आपल्याला ते आपल्याला उपवास करणार आहोत. जर उपवास नाही केला तर एक टाइम जर का तुम्ही जेवणार असाल तर शक्यतो ह्या 5 दिवसात तुम्हाला ते कांदा लसूण वगैरे जे नवीन आहे ते खाण्याचं टाळा. आणि त्याचबरोबर 5व्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्हाला बाजरीची भाकरी, पुरणपोळी सुद्धा करतात बरेचसे जण, वांग्याची भाजी किंवा वांग्याचं भरीत, कांद्याची पात, लसणाची पात ह्या सगळ्याचा व्यवस्थित नैवेद्य दाखवतात. आणि त्यानंतर तुमचा तो जो आहे तो घट दुसऱ्या दिवशी आपण त्याचा घटाचं विसर्जन करतो चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी. त्याचं सुद्धा विसर्जन उद्यापन कसं करायचं ह्याची सुद्धा मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगते. तर आपल्याला त्या दिवशी तो चंपाषष्ठीच्या दिवशीचा तो घट आहे तो तसाच ठेवायचा आहे. फक्त सकाळी आपण जेव्हा आरती करणार आहोत, जेव्हा आपण चंपाषष्ठीच्या दिवशी आरती करणार आहोत त्यावेळेस आपण तळी भरणार आहोत. तर तळी भरताना सुद्धा आपल्याला एका तामणामध्ये 5 ठिकाणी विड्याची पानं घ्यायची आहे आणि त्या विड्याच्या पानामध्ये आपण जी घट बसवताना वाटी जी लावतो, खोबऱ्याची वाटी जी लावतो, ते खोबऱ्याची वाटी घेऊन त्याचे 5 तुकडे करायचे आहे आणि ते 5 तुकडे त्या आपल्याला त्या वाटीत घ्यायच्या आहे. जर का तुम्ही खोबऱ्याची वाटी लावत नसाल तर ते खोबरं कुठल्याही खोबरं घेऊन तुम्ही त्या पानांवर 5 खोबरे ठेवा, त्यावर थोडा थोडा भंडारा वाहा आणि त्यानंतर ते तामण 5 मुलांनी घेऊन तुमच्या घरातली जी पुरुष मंडळी आहे त्यांनी किंवा असे सगळे 5 जण 5 पुरुष मंडळी धरून त्याला धरून तुम्हाला तळी भरायची आहे. तळी भरताना तुमच्या बरोबर तुमच्या घरात कुळदेवताची ड्युटी बुदली जी असते त्या ड्युटी बुदलीमध्ये तुम्ही ज्योत लावतात आणि त्यानंतर ते बरोबर हातात घेऊन येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार असा जो आहे तो जय जयकार करतात. त्यामध्ये बघा म्हणतात की येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव आणि असं म्हणून ही जी तळी आहे ही भरली जाते. या तळीमध्ये आपल्याला नंतर खोबऱ्याचा जो प्रसाद आहे तो सगळ्यांना वाटला जातो. आणि त्यानंतर इथे तुमच्या ह्या मल्हारी सप्तशतीमध्ये इथे तुम्हाला ते जे तळी भरताना म्हणायचं आहे ते सुद्धा दिलेलं आहे. मी तुम्हाला वाचून दाखवते. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अडबंग नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमळ करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेळा, अंगावर शाळा, सदा हिलाल, जेजुरी आई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नानापरी, देवांच्या शृंगारा, कोटा लागो शिखरा, खंडेरायाचा खंडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. अशा पद्धतीने तुम्हाला तळी भरताना हे म्हणायचं आहे. आणि तळी भरून झाली की दिवटी बुदली तुम्हाला घेऊन जी आहे ती खाली ठेवायची आहे, देवाजवळ ओवाळायची आहे आणि त्यानंतर खोबऱ्याचा प्रसाद हा सगळ्या 5 जणांना तुम्हाला द्यायचा आहे. आणि त्यानंतर तुमची जी ही जी पूजाविधी आहे ती सगळी होऊन जाणार. आणि त्यानंतर तुम्हाला नंतर तुमची सगळं झाल्यावर नैवेद्य पाणी सगळं झाल्यानंतर तुम्हाला घट थोडासा जागेवर हलवायचा आहे आणि तो तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी, बरेचसे जण संध्याकाळी ते घट हलवतात किंवा काढतात, नाही तर दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही पूजाविधी करत आहात त्या दिवशी तुम्ही हे घट व्यवस्थित काढून घेऊ शकतात. लक्षात ठेवा, घट आपण जसे देवीच्या वेळेस नवरात्राच्या वेळेस बसवतो तसेच आपल्याला घट बसवायचे आहेत. दररोज आपल्याला एक माळ घालायची आहे. पहिल्या दिवशी आपल्याला विड्याच्या पानाची माळ घालायची आहे आणि चंपाषष्ठीच्या दिवशी सुद्धा आपल्याला 5 विड्याच्या पानांची माळ घालायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो सण आहे, हा षडरात्रोत्सव आहे, हा जो नवरात्रोत्सव आहे हा साजरा करायचा आहे. आणि आपला कुळधर्म कुळाचार हा वर्षातनं एकदा झालाच पाहिजे. त्यामुळे नक्कीच खंडोबाची जी ही उपासना आहे ही 5 दिवस नक्की करून बघा, तुमच्या घरात बदल झालेला तुम्हाला नक्कीच जाणवेल. आणि नाही काही केलं तरी मल्हारी सप्तशतीचा पाठ करा. जर का तुम्ही घट बसवणार नसेल तर साधा अखंड दिवा जरी लावला खंडोबांच्या नावाने, कारण तुमच्याकडे जर खंडोबाचा टाक नसला तर तुम्ही शक्यतो घट बसवणार नाही, तर तुम्ही अखंड दिवा जरी लावला तरीही चालण्यासारखं आहे. रोजची पूजा जरी केली तरीही चालण्यासारखं आहे. तर त्या हिशोबाने तुम्ही तुमची ही जी उपासना आहे, तुमची ही जी 6 दिवसाची जी पूजा आहे या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर आता मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. भेटूया परत अजून एका छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.